गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवार दिनांक तीन जानेवारी रोजी श्री क्षेत्र आळंदी येथे संत कृतज्ञता संवाद कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. राज्यातील सर्व संत, महंत, आचार्य, धर्मगुरू यांचे आशीर्वाद प्राप्त केले व पुष्पवृष्टी करत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. Maharashtra तील संत समाजाने वेळोवेळी धर्म आणि संस्कृती रक्षणासाठी केलेले कार्य सर्वांसाठीच प्रेरणा देणारे आहे, याबाबत कृतज्ञता व्यक्त केली आहे. यावेळी संत महाराज मंडळींकडून देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार करताना छत्रपती शिवाजी महाराज यांची सिंहासनारूढ प्रतिमा देत भेट भेट देतानाच सत्कारासाठी आणलेला जिरटोप सुद्धा परिधान करण्याचा आग्रह केला. मात्र सत्कार सोहळ्यात जिरटोप परिधान करण्यास नम्रपणे नकार दिला. या सत्कार सोहळ्यात बोलताना पहा काय म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
की आपल्या सर्व संतांसोबत काही काळ मला या ठिकाणी घालवता आला. माझी मनापासून इच्छा होती की एक कृतज्ञता सोहळा आपण त्या ठिकाणी केला पाहिजे, कारण Maharashtra च्या निवडणुकीनंतर शपथविधी समारोह झाला त्यावेळी अनेक संत मंडळींना आम्ही निरोप देऊ शकलो नाही, काहींची योग्य व्यवस्था देखील आम्ही करू शकलो नाही. सरकारी कार्यक्रमात ज्या गडबडी होतात त्या झाल्या, त्याच्यामुळे मला मनामध्ये एक खंत होती की आपण योग्य प्रकारे संतांचा आशीर्वाद घेऊ शकलो नाही. आणि म्हणूनच मी परमपूजनीय आमचे गोविंददेव गिरीजी महाराज यांना विनंती केली आणि त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचा सोहळा हा निश्चितपणे आपण आयोजित करू, जिथे सर्व संतांच्या सोबत कृतज्ञता संवाद आपल्याला घडवता येईल. आणि आज तो दिवस आला. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा आपल्या सर्वांचे मी अतिशय अंतःकरणपूर्वक आभार मानतो, आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो. Maharashtra मध्ये हे सरकार स्थापन होत असताना या Maharashtra त जे जागरण आपण सर्वांनी केलं ते अभूतपूर्व अशा प्रकारचं जागरण आहे. आणि आज खऱ्या अर्थानं समाजामध्ये जे परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे ते आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून, आपल्या पौरुषातून, आपल्या मुखातून, आपल्या वाणीतून आणि आपण केलेल्या प्रयत्नातून झालेलं आहे. आणि म्हणूनच आपल्या सर्वांचे आभार मानण्याकरता खरं म्हणजे आज या ठिकाणी मी आलो आहे. मला असं वाटतं की आपल्या धर्मामध्ये, आपल्या विचारांमध्ये हेच महत्वाचं आहे. पर्यावरणाला जे आपण महत्व दिलंय, आम्ही नदीला आई मानलेलं आहे, नदीला आम्ही माता मानलेलं आहे, नदीला आम्ही देवी मानलेलं आहे, नदीशी आम्ही संवाद करतो. याचं कारण जिथे पाणी आहे तिथेच जीवन आहे. आणि आपण जी अपेक्षा व्यक्त केली की आमची इंद्रायणी आज ज्या प्रकारे फेसाळलेली आम्हाला पाहायला मिळते, ती इंद्रायणी आम्हाला वाहती पाहायला मिळावी, स्वच्छ पाहायला मिळावी. मला असं वाटतं निश्चितपणे ज्या प्रकारे गंगा स्वच्छ होते आहे त्याचप्रमाणे आमची इंद्रायणी असेल, आमची गोदावरी असेल, आमच्या सगळ्या नद्या, या आमची चंद्रभागा असेल, कारण चंद्रभागेशिवाय तर आमचं होतच नाही, त्यामुळे आमच्या आमची चंद्रभागा असेल, त्या चंद्रभागेच्या तीरी पुन्हा एकदा जेव्हा वैष्णवांचा मेळा त्या ठिकाणी उभा होईल आणि स्वच्छ वाहणारी चंद्रभागा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल, मला असं वाटतं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून निश्चितपणे मी आपल्या सर्वांना आश्वस्त करतो, हे लहान काम नाही, हे वर्षभराचं काम नाही, याला वेळ लागणार आहे. पण मी आपल्याला निश्चितपणे सांगतो की या कामाची सुरुवात आम्ही मागच्या काळातच केली होती, काही कारणाने ते थोडं थांबलं होतं, आता त्याला वेग देऊन आणि निश्चितपणे हे काम चांगल्या प्रकारे आपण करूया. आणि जुन्या काळामध्ये म्हणजे ज्ञानोबा तुकोबांच्या काळामध्ये ज्या प्रकारची नदी आपल्याला पाहायला मिळाली ते स्वरूप आम्हाला कसं पाहायला मिळेल असा प्रयत्न हा आपण निश्चितपणे करू. त्याकरता जी काही मेहनत लागेल ती आपण सगळे लोक मिळून करू.